नमस्कार, मी नम्रता. Vision Maharashtra न्यूजच्या वृत्तवाहिनीमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत. पाहुयात आजच्या ठळक घडामोडी. ठाण्यात आयोजित आर्किटेक्ट असोसिएशनच्या विशेष कार्यक्रमाला परिवहन मंत्री प्रताप सरनाईक यांनी उपस्थिती दर्शवली. आज सकाळी अकरा वाजता सुरू झालेल्या या कार्यक्रमात परिवहन मंत्री प्रताप सरनाईक यांनी उपस्थितांशी संवाद साधत परिवहन क्षेत्रातील विकासाच्या संकल्पना आणि पुढील योजना यावर भाष्य केलंय. या कार्यक्रमात राज्यभरातील नामांकित आर्किटेक्ट्स आणि अधिकारी सहभागी झाले होते. परिवहन मंत्री प्रताप सरनाईक यांनी कार्यक्रम यशस्वी केल्याने सरनाईक यांनी आयोजकांचं कौतुक केलंय आणि उपस्थितांचे आभार मानले. आज ठाण्यातील काशीनाथ घाणेकर नाट्यगृहात ऑल इंडिया आर्किटेक्ट असोसिएशनच्या संमेलनाचं आयोजन करण्यात आले होते. या संमेलनात परिवहन मंत्री प्रताप सरनाईक यांनी एसटीच्या जमीन विकासाचा आराखडा देखील सादर केलाय. या सादरीकरणादरम्यान त्यांनी एसटीच्या जमिनींचा विकास करताना शाश्वतेचा आणि आधुनिक सुविधांचा कसा वापर केला जाईल याबाबत माहिती दिली आहे. या सदर कार्यक्रमाला परिवहन मंत्री प्रताप सरनाईक, आमदार जितेंद्र आव्हाड, आमदार संजय केळकर तसेच ऑल इंडिया आर्किटेक्ट असोसिएशन सर्व पदाधिकारी व उदयोन्मुख आर्किटेक्ट मोठ्या संख्येने उपस्थित होते. परिवहन मंत्री प्रताप सरनाईक यांनी एसटीच्या जागेचं व्यवस्थित नियोजन व विकास करत ठाण्यातील तसेच राज्यातील विविध प्रकल्प कसे उभे राहतील यावर सविस्तर चर्चा केली. उपस्थितांनी या प्रकल्पाबद्दल सकारात्मक प्रतिसाद व्यक्त केला. प्रजासत्ताक दिनी रविवारी सव्वीस जानेवारी रोजी ठाणेकर क्रीडा रसिकांना कबड्डीचा थरार अनुभवायस मिळणार आहे. ठाण्यातील कॉम्रेड गोदूताई परुळेकर मैदानात ठाणे शहर भाजपा आणि सन्मान फाउंडेशन यांच्या संयुक्त विद्यमाने ठाणे जिल्हा कबड्डी असोसिएशनच्या सहकार्यानं आमदार सन्मान चषक दोन हजार पंचवीस या सुधागड तालुकास्तरीय भव्य कबड्डी स्पर्धेचं आयोजन करण्यात आलं आहे. या स्पर्धेचं उद्घाटन ठाणे शहराचे आमदार संजय केळकर यांच्या हस्ते होणार असून या स्पर्धेसाठी राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे हे उपस्थित राहणार आहे. या उद्घाटनाप्रसंगी भाजप प्रदेश कार्यकारी अध्यक्ष आमदार रवींद्र चव्हाण, मंत्री आशिष शेलार, खासदार धैर्यशील पाटील, आमदार निरंजन डावखरे, आमदार रविशेठ पाटील, भाजपा ठाणे जिल्हाध्यक्ष संजय वाघुले या आदींसह ठाणे, रायगड जिल्ह्यातील अनेक मान्यवर मंडळी उपस्थित राहणार आहे, अशी माहिती सन्मान फाउंडेशनचे अध्यक्ष रमेश सांगळे यांनी शुक्रवारी पत्रकार परिषदेत दिली आहे.
भारतीय जनता पार्टी ठाणे शहर जिल्हा व सन्मान फाउंडेशन यांच्या वतीने सुधागड तालुका मर्यादित ही कबड्डी स्पर्धा जी आहे ती सन्माननीय आमदार संजयजी केळकर साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली तसेच सन्माननीय आमदार निरंजनजी डावखरे साहेब आणि जिल्हाध्यक्ष संजयजी वाघुले साहेब यांच्या मार्गदर्शनामध्ये ही स्पर्धा आम्ही आयोजित केलेली आहे. येत्या सव्वीस तारखेला सव्वीस जानेवारीचं औचित्य साधून ही स्पर्धा आपण कॉम्रेड गोदूताई परुळेकर मैदान येथे सकाळी साडेनऊ वाजल्यापासून ते रात्री साडेआठ वाजेपर्यंत ही स्पर्धा एकदिवसीय आयोजन केलेलं आहे. या स्पर्धेमध्ये सव्वीस संघांचा सहभाग हा त्यांनी घेतलेला आहे आणि त्याचे लॉट्स जे आहेत ते आपण वीस दिवसापूर्वी केळकर साहेब, डावखरे साहेब आणि ज्येष्ठ नगरसेवक नारायण पवार साहेब यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये काढलेले आहेत. या स्पर्धेचं वैशिष्ट्य म्हणजे सुधागड तालुक्यातील सर्व नागरिक, रायगड जिल्ह्यातील नागरिक आणि ठाणे शहरातील नागरिक हे सर्वजण या स्पर्धेला उपस्थित राहतात. ही स्पर्धा यंदा तिसरं वर्ष आहे. या स्पर्धेला प्रथम पारितोषिक आपण एकवीस हजार देतो, दुसरं पंधरा हजार, तिसरं दहा हजार, चौथं दहा हजार आणि त्याचबरोबर प्रत्येक जो विजयी संघ आहे त्या प्रत्येकाला आपण सन्मान चिन्ह जे आहे, त्यांचं चषक जे आहे ते देणार आहोत. त्याचबरोबर जे सहभागाबद्दल प्रत्येक संघाला आपण सन्मान चिन्ह देऊन त्यांना सन्मानित करणार आहोत. उत्कृष्ट खेळाडू आहे त्यांना आपण सायकल देणार आहोत. त्याचबरोबर उत्कृष्ट चढाई, उत्कृष्ट पक्कड यांना आपण हेल्मेट देणार आहोत आणि जे शिस्तबद्ध संघ आहे त्यांना आपण भिंतीवरील घड्याळ देणार आहोत. या स्पर्धेमध्ये नवीन गोष्ट आणण्याचा आम्ही प्रयत्न करत असतो. त्यामध्ये पहिल्या वर्षी आम्ही जे ॲथलेटिक्स प्लेअर होते त्यांचा यथोचित सन्मान केलेला, दुसऱ्या वर्षी जी देशसेवा केलेले आपले जे सैनिक आहेत त्यांचा आम्ही सन्मान केलेला. यावर्षी <clears throat> Sudhagad तालुक्यातील ठाणा, मुंबई आणि सुधागडमध्ये असलेले चाळीस उद्योजक, नामवंत उद्योजक यांचा आम्ही येथे सन्मान करणार आहोत या स्पर्धेच्या निमित्ताने. या ही जी स्पर्धा आहे ही दिवसभर असणार आहे आणि ही स्पर्धा लाईव्ह असणार आहे. दोन मैदानं असणार आहे त्यामध्ये आणि ठाणे जिल्हा कबड्डी असोसिएशन जी आहे त्यांच्या सहकार्याने त्यांचे पंच जे आहेत ते तिथे उपस्थित राहून दिवसभर ते ही स्पर्धा निरीक्षण करणार आहे.
सर्व नागरिकांना आवाहन करण्यात येत आहे की सध्या डासांमार्फत पसरणाऱ्या डेंग्यू या आजाराचा प्रसार रोखण्यासाठी प्रत्येकाने पुढीलप्रमाणे कार्यवाही करावी. डेंग्यू आजार एडिस इजिप्ती हा डास चावल्याने होतो. या डासांची पैदास साचलेल्या किंवा साचवलेल्या स्वच्छ पाण्यामध्ये होते. आठ दिवसांपेक्षा जास्त दिवस पाणी उघडे व साचून राहिल्यास त्यात डास अंडी घालतात. अंड्यांच्या अळ्या तयार होऊन पुढे डास तयार होतात. यासाठी आपल्या घरातील पाणीसाठे, उदाहरणार्थ बॅरल्स, पिंपे, टाक्या, हौद, रांजणे इत्यादी दर आठवड्याला रिकामे करून घासून पुसून कोरडे करून पुन्हा भरावे. एक दिवस कोरडा दिवस म्हणून पाळावा.
पाणी साठ्यांना घट्ट झाकणे बसवावीत किंवा जुनी साडी, चादर, धोतर यांनी बांधून झाकून ठेवावीत, म्हणजे डास त्यात जाऊन अंडी घालणार नाहीत. घराच्या गच्चीवर, आजूबाजूला, अंगणात कोठेही पाणी साचू देऊ नये. भंगार सामान उघड्यावर टाकू नये. उदाहरणार्थ टायर्स, प्लास्टिक सामान, कुंड्या, टाकाऊ वस्तू इत्यादी. अशा सामानात पावसाचे पाणी साठून त्यात डेंग्यूच्या डासांची पैदास होते. घरातील कूलर्स, फ्रीजच्या पाठीमागील ट्रे हे देखील वेळोवेळी कोरडे करावेत. लक्षात ठेवा, नुसत्या फवारणीने डास घनता कमी होत नाही, तर त्यासाठी डास पैदास ठिकाणे नष्ट करणे ही आपल्या सर्वांची जबाबदारी आहे. कोणताही ताप अंगावर न काढता जवळच्या शासकीय रुग्णालयात मोफत औषधोपचार घ्या. अशा प्रकारे नागरिकांनी सहकार्य केल्यास डेंग्यूचा प्रसार रोखणे सहज शक्य आहे.
राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे विधिमंडळ गटनेते डॉक्टर जितेंद्र आव्हाड यांनी गुरुवारी राबोडी परिसराचा दौरा केला. या दौऱ्यात त्यांनी कब्रस्तानाची पाहणी केली, तसेच विविध नागरिक सुविधांचीही पाहणी केली. विशेष म्हणजे या दौऱ्यात अनेक आबालवृद्धांनी डॉक्टर जितेंद्र आव्हाड यांना थांबवून आपल्या समस्या आणि अडचणी सांगितल्या आहेत. तर डॉक्टर आव्हाड यांनी देखील त्या समस्यांचं उपस्थित अधिकाऱ्यांकडून तत्काळ निवारण करण्याचा प्रयत्न केलाय. दरम्यान पंधरा दिवसांनी आपण पुन्हा येथे येणार आहोत, येथील परिस्थिती सुधारण्याची अपेक्षा ठेवतो असं म्हणत प्रशासनाला गर्भित इशारा डॉक्टर जितेंद्र आव्हाड यांनी दिलाय. राबोडी परिसरातील नागरिक समस्यांचा आढावा घेण्यासाठी डॉक्टर जितेंद्र आव्हाड यांनी स्थानिक माजी नगरसेवक तथा राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे ठाणे जिल्हाध्यक्ष सुहास देसाई यांच्यासह पाहणी दौरा केला. स्थानिक नागरिकांनी डॉक्टर आव्हाड यांना याबाबत विनंती केली होती. त्यानुसार डॉक्टर जितेंद्र आव्हाड यांनी येथील कब्रस्तानाची पाहणी केली. या पाहणीत कब्रस्तानमधील कचरा, पाण्याची व्यवस्था, कबर खोदताना न घेतली जाणारी दक्षता याबाबत डॉक्टर आव्हाड यांनी ठामपा अधिकाऱ्यांना फैलावर घेतले. येत्या पंधरा दिवसात कब्रस्तानमधील सर्व समस्यांचं निराकरण करण्याच्या सूचना ठामपाच्या अधिकाऱ्यांना त्यांनी दिल्या आहेत. तसेच येथील रस्ते, नियमबाह्य बांधकामे या आदींबाबत डॉक्टर जितेंद्र आव्हाड यांनी प्रशासनाचे कान उपटले आहेत. या दौऱ्यात चालत असताना रस्त्यात अनेक वृद्धांनी डॉक्टर जितेंद्र आव्हाड यांचा हात पकडून आपल्या समस्या दाखवल्या आहेत. या समस्यांचं निराकरण करण्याच्या सूचनाही त्यांनी केल्या. तर राबोडी येथे काही वर्षापूर्वी गोळी घालून ठार मारण्यात आलेल्या जमील शेख यांच्या कुटुंबियांची डॉक्टर जितेंद्र आव्हाड यांनी भेट घेतली. त्यावेळी जमील शेख यांच्या दोन्ही मुलींनी आणि पत्नीने आपली कैफियत डॉक्टर जितेंद्र आव्हाड यांच्यासमोर मांडली. त्यावर जमील हा खूप चांगला कार्यकर्ता होता, त्याच्या मुलीच्या मागे आपण उभे आहोत असं म्हणत डॉक्टर जितेंद्र आव्हाड यांनी शेख कुटुंबियांना आश्वासित केले. तसेच त्यांनी माध्यमांशी संवाद साधलाय, पाहुयात.
आज माझी पहिली फेरी आहे, त्यामुळे मला कब्रस्तानच्या बाबतीत खूप तक्रारी आलेल्या आहेत आणि कब्रस्तानची आत्ताची परिस्थिती पाहता नक्कीच कब्रस्तानमध्ये काही साफसफाई काही व्यवस्थित करण्याची गरज आहे आणि ते मी आता बघून गेलेलो आहे. अजून पंधरा दिवसानंतर परत येईल आणि तोपर्यंत ते कब्रस्तान साफ झालं असेल अशी आशा बाळगतो.
सर, जमील शेख यांच्या कुटुंबियांची भेट घेतलेली आहे, त्यांनी आपल्याकडे न्यायाची मागणी केलेली आहे.
जमील शेखच्या बाबतीत जी काही चौकशी झाली त्या चौकशीमध्ये आणि चार्जशीट जी टाकण्यात आली आहे त्याच्यामध्ये मी चार्जशीट पूर्ण वाचली आहे, मी फार समाधानी नाही. पोलिसांनी गुन्हेगारांशी हातमिळवणी करून ही केस रफादफा केली. पूर्णपणाने पोलिसांनी गुन्हेगार जे आहेत त्यांची हातमिळवणी झाली.
सर, या संदर्भामध्ये गृहमंत्र्यांची पुन्हा एकदा भेट घेणार आहेत, मुख्यमंत्र्यांची घेणार आहात का आणि या प्रकरणाची पुन्हा चौकशी करण्याचे
नाही, पुन्हा चौकशीची मा-, ज्यांची चौकशी झा-, म्हणजे एका चौकशीला अर्थच नव्हता. कुठली चौकशी आणि कोणी केली चौकशी? चौकशीच झालेली नाही. आणि चौकशी झाली नसल्या कारणाने त्याची फेर चौकशी मा-, मागण्याची काही का-, कारणच नाही ना. Under section one seventy three eight the case is still open, अजूनही केस उघडी आहे
येत्या काळामध्ये न्याय मिळेल शेख कुटुंबियांना?
अशी आपण अपेक्षा बाळगूया. पण ज्या पद्धतीने पोलीस वागतायत त्या पद्धतीने न्यायाची अपेक्षा करणं चुकीची आहे.
त्यामागे कोण आहे असं
तर जो कोणी असेल तो, असं आहे की वाल्मिक कराड आणि हे सगळे आतमध्ये जाऊ शकतात, तर त्यांच्यापेक्षा तर म्हणजे मला नाही वाटत पन्नास साठ फूट केली खून केलेला माणूस इथे, हे पन्नास साठ फूट केले खून केलेला माणूस पण गेला ना आतमध्ये. न्यायाचे हात खूप लांब असतात आणि जनतेची ताकदही खूप मोठी असते, त्यामुळे जनतेची ताकद उभी राहील आता.
ज्याप्रमाणे याच्या बीडच्या प्रकरणामध्ये एक आका होता, तसं या प्रकरणात
इथे पण आका आहे ना, आकाशिवाय मर्डर होतो काय? असा मर्डर एक गोळी लागते ठाक माणूस मेला आणि अजूनही केसचा उलगडा होत नाही. आणि त्याच्यात एका पोलीस इन्स्पेक्टरची बदली अशी रातोरात केली जाते आणि मग त्या बदलीचा आदेश स्टेटसवर ठेवला जातो. पोलीस आहात का तुम्ही?
नाही नाही, नाही.
रातोरात केला जातो. नाही असेल तर हे पण ऐका मी जे बोलतोय. आणि मग पोलीसची बदली होते, खतम केस. सगळ्यांना वाटायला लागतंय आपली पण बदली होईल, आपण या केसमध्ये हात घातला तर. मग कुठलाच पोलीस हात घालायला तयार नाही.
या होत्या आजच्या ठळक घडामोडी. अशाच राजकीय, सांस्कृतिक, क्रीडा क्षेत्रातील बातम्या पाहण्यासाठी पाहत रहा Vision Maharashtra News ही वृत्तवाहिनी. Vision Maharashtra न्यूजच्या फेसबुक चॅनलला व यूट्यूब चॅनलला फॉलो आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.